KS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
तालुक्यातील शेतकऱ्यांना 9 कोटी रुपयाचा पीक विमा भरपाई मिळणार, आमदार विक्रमसिंह सावंत यांची माहिती. तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी विम्याची रक्कम देण्यास टाळाटाळ करत असताना विक्रमसिंह सावंत यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भात वेळोवेळी आवाज उठवला होता. हवामानाचा आधारित पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगामात सन 2022-23मध्ये जत तालुक्यातील 1978 शेतकऱ्यांनी द्राक्ष, आंबा, डाळिंब पिकाचा पीक विमा 1185 हेक्टर क्षेत्राचा भरला होता. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी एकूण 1 कोटी 54 लाख रुपये इतकी रक्कम भरली होती. त्याच अनुसरून विमा कंपनीकडून 8,98,05,438 रुपयेचा विमा मंजूर करण्यात आला असून त्यापैकी 2,40,25,000 इतकी रक्कम कृषी विभागास प्राप्त झाली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. उर्वरित रक्कम 8 दिवसात कृषी विभागाकडे जमा होणार असून सदरची रक्कम येत्या काही दिवसातच जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याने जत तालुक्यातील शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे.